शेतकऱ्यांना आता बऱ्याच दिवसातून राज्यातील शेतकऱ्यांना प्रतीक्षित होते नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्यासंदर्भातील, कारण की आता पाचवा हप्ता भेटून जवळपास बराच कालावधी उलटून गेला, जवळपास दोन महिन्यापेक्षा जास्तचा कालावधी आता उलटून गेला. त्याच्यानंतर विधानसभा निवडणुका देखील पार पडल्या आणि राज्य शासनाची परत एकदा नवीन सत्ता देखील तिथं स्थापन करण्यात आली. परंतु अद्याप आता नमो शेतकरीचा हप्ता शेतकऱ्यांना भेटला नव्हता. परंतु आता तुम्हाला फायनली सांगू शकतो की आता राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून जे की नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात त्याची तारीख आणि सर्व काही जाहीर करण्यात आले. शेतकरी आता कधी येणार, कोणत्या तारखेला येणार, नमोचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की तीन हजार रुपये देण्याचं आश्वासन तिथं राज्य शासनाने दिलेले आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की पी एम किसान योजनेचा हप्ता आणि नमो शेतकरीचा हप्ता सोबत येणार की नाही येणार हे पण तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी अगदी दोन मिनिटात सांगणार आहे. परंतु त्याच्या अगोदर तुम्हाला काही माहिती आता याच्यात अगोदर सांगणार आहे की खूप काही चेंजेस जे की नमो शेतकरीच्या हप्त्यासंदर्भात आता राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून इथे करण्यात आले आणि त्याचबरोबर पी एमच्या देखील याच्यात करण्यात आले. परंतु आपण या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन आलो आहे की नमो शेतकरीच्या, तर नमो शेतकरीची तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे आणि पी एमचा हप्ता पण घेण्यासाठी काही चेंजेस झाले असेल तर त्याच्या संदर्भातून अगदी दोन मिनिटांमध्ये तुम्हाला मी ही सर्व काही माहिती सर्व तर डिटेलमध्ये सांगणार आहे. सर्वतः सांगू शकतो की आता तारीख वगैरे दोन्ही हप्त्यांची जाहीर झाली आहे. आता दोन्ही हप्ते एकत्रित येणार का हे देखील आपण जाणून घेणार आहोत. परंतु त्या अगोदर तुम्हाला सांगू शकतो की शेतकरी आता जे की नवीन वर्षामध्ये हा पहिलाच हप्ता जे की नमो शेतकरी योजनेचा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये वितरण करण्यात येणार आहे, म्हणजेच की हा सहावा हप्ता आहे, परंतु नवीन वर्षामध्ये हा पहिलाच हप्ता आहे दोन हजार पंचवीसमध्ये. एकंदरीत विचार केला असता शेतकरी तर खूप काही चेंजेस याच्यामध्ये करण्यात आलेले आहे, जसे की आपण मागील पण बऱ्याच व्हिडिओजमध्ये जाणून घेतलं होतं, परंतु तुम्हाला तरी पण सांगू शकतो. सर्वात पहिलं की तुमचं I F S C code जो असतो बँकेचा तो चेंज होत असतो नवीन वर्ष लागल्याच्या नंतर. जर कधी शेतकऱ्यांनी आपले जे I F S C code change झाला असेल तर ते तुमचा अकाउंट नंबरमध्ये ॲटोमॅटिक बरेच काही चेंजेस तिथे होतात, तर ते एकदा चेंजेस झाले की नाही ते एकदा नक्कीच चेकआउट करून घ्या. आणि त्याच्यापेक्षा पण महत्त्वाचे काही मुख्य जे काम असतात तर तुम्हाला मी बऱ्याचदा मागील पण व्हिडिओजमध्ये सांगितलं आहे की लँड रेकॉर्ड असेल किंवा आधार सेडिंग असेल आणखी ई के वाय सी असेल, तर सर्वतः आता जे की लँड रेकॉर्डच्या माध्यमातून खूप काही चेंजेस इथे करण्यात आले आहे. जसं की तुम्हाला सांगू शकतो की आता लाडक्या बहिणी योजनांतर्गत आणि याच्या योजनांतर्गत देखील खूप काही बदल याच्यामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून इथे करण्यात आले. बऱ्याच काही लाडक्या बहिणींना आता जे की नमो शेतकरीचा हप्ता भेटत नाही किंवा ज्या लाडक्या बहिणींना नमो शेतकरीचा हप्ता भेटतो त्यांना ते लाडक्या बहीण योजनेचे पैसे ते भेटत नाही. परंतु शक्यतो हेच करण्यात आले की ज्या लाडक्या बहिणींना लाडक्या बहीण योजनेचे पैसे तिथे भेटतात त्यांचं जे की आता डे ॲक्टिव्हेशन जे की नमोच्या आणि पी एमच्या हप्त्यात तिथे करण्यात आलेले शेतकरी बांधवांनो.
शेतकरी विचार केला असता ज्या लाडक्या बहिणींना दर महिन्याला आता पंधराशे रुपये जे की लाडक्या बहीण योजनेअंतर्गत मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून तिथे भेटू लागले, आता त्या लाडक्या बहिणींना नमोचे अथवा पी एमचे दोन्ही हप्त्यांचे लाभ तिथे भेटणार नाही. जर कधी पहिले त्यांना तिथे भेटत असेल तर हा खूप मोठा बदल याच्यामध्ये करण्यात आला आहे, म्हणजेच की त्या महिला मंडळांना तो हप्ते तिथे भेटणार नाही शेतकऱ्यांनो. त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की राज्य शासनाच्या माध्यमातून याच्या संदर्भात हे देखील बदल करण्यात तिथे आलेले शेतकरी बांधवांनो की आता
ज्या शेतकरी बांधवांचं लँड रेकॉर्ड तिथे ॲक्टिव्ह नाही त्यांना तो हप्ता तिथे भेटणार नाही. म्हणजेच की अर्थात विचार केला तर तुमचं जमीन तुमच्या नावावर आहे की नाही याचे पुरावे तिथे सादर नाही किंवा तिथे ते दाखवत नाही, तर त्या शेतकऱ्यांना तिथे आता तो हप्ता भेटणार नाही. हा नमोचाच भेटणार नाही बल्कि त्या शेतकऱ्यांना पी एमचा देखील तिथे हप्ता भेटणार नाही. आणि मला तरी वाटतं की माझ्या माध्यमातून तुम्हाला सांगू शकतो की अशा बऱ्याच काही शेतकऱ्यांना
हे प्रॉब्लेम्स आता पुढील हप्त्यांसंदर्भात येणार आहे, जसे की पी एम किसान योजनेच्या एकोणवीस हप्त्यासंदर्भात आणि नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात. त्याच्याकरता तुम्हाला मी बार बार हेच सांगू लागलो आहे की नक्कीच तुमचं लँड रेकॉर्ड तिथे ॲक्टिवेट आहे की नाही त्याचं स्टेटस एकदा नक्की तिथे ते चेक करा. त्याचबरोबर तुमचं आधार सीडिंग पण चेक करा. आधार सीडिंग एवढी महत्त्वाची नाही, परंतु लँड रेकॉर्ड खूप महत्त्वाचं आहे, कारण की आधार सीडिंग जर कधी तिथे ॲक्टिव्ह नसेल तर तुमचे पैसे तरी येऊन जाईल, परंतु ते तिथे होल्ड होईल. परंतु तुमचं लँड रेकॉर्ड तिथे ॲक्टिवेट नसेल तर शे म्हणजेच की केंद्राच्या किंवा राज्य शासनाच्या माध्यमातून असं गृहीत धरण्यात येईल की या शेतकऱ्याचं म्हणजे रेकॉर्ड इथे ॲक्टिवेट नाही, म्हणजेच की याचं याच्याकडे हे सर्व काही पुरावे नाही, म्हणजेच की त्याच्या अकाउंटवरती ते पैसेच तिथे वितरण होणार नाही. त्याच्याकरता सांगू लागलो की लँड रेकॉर्ड हे नक्कीच एकदा चेकआउट करून घ्या शेतकरी, हीच एक महत्त्वाची माहिती होती. आता विचार केला तर विचार शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की आता मार्च दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजेच की अर्थात पुढच्या महिन्यामध्ये आता जे की राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून एक अर्थसंकल्प सादर तिथे करण्यात येणार आहे, जसं की आता केंद्राच्या माध्यमातून होऊन गेला, तर त्याच्यामध्ये खूप काही चेंजेस या योजनेत करण्यात येणार आहे. जसं की तुम्हाला सांगू शकतो की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारार्थ सांगितलेलं होतं की आमचं सरकार परत सत्तेत आलं तर आम्ही नमोच्या याच्यामध्ये खूप काही चेंजेस इथे करू, म्हणजेच की दोन ऐवजी तीन हजार रुपये आम्ही जे दर दोन महिन्याला शेतकरी बांधवांना भेटत असतात तर त्यांना दोन ऐवजी तीन हजार रुपये तिथे वेळ देऊ. म्हणजेच की विचार केला शेतकऱ्यांना तर खूप काही निधीचा वाढ याच्यामध्ये आता पुढच्या मार्चच्या बजेटमध्ये या योजनेअंतर्गत करण्यात येणार आहे. आता ज्या याची प्रतीक्षात तुम्ही हा व्हिडिओ बघू लागले शेतकऱ्यांनो, तारीख काय कधी आहे तर याच्या संदर्भात थोडक्यात माहिती तुम्हाला सांगू शकतो, कारण मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की याची तारीख देखील आता जाहीर करण्यात आली, फिक्स करण्यात आली आणि दोन्ही हप्ते एकत्रित भेटणार की नाही. तर शेतकरी बांधवांनो तुम्हाला सांगू शकतो की आता पी एम किसान योजनेची जी तारीख आहे ती आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी, जे की भागलपूर बिहारमध्ये जे की पी एम किसान योजनेचा एकोणवीस हप्ता जे की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून त्याचं वितरण तिथे करण्यात येणार आहे. तर शेतकऱ्यांना तुम्हाला मी मागेल त्याच दिवशी सर्व काही सांगून दिलं होतं की आता पी एम किसान योजनेचा हप्ता वितरण झाला की त्याच्या दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी नमो शेतकरीचा हप्त्याचं वितरण जे की राज्य शासनाच्या माध्यमातून तिथे करण्यात येते शेतकऱ्यांनो, कारण की त्याच्या अगोदर हे याचं वितरण इथं होऊ शकत नाही. तर जर की तुम्ही याच्या अगोदर कोणतेही व्हिडिओ जे बघितले असेल, मी बरेच काही फ्रॉड व्हिडिओ यूट्यूबवरती बघितले की दहा तारखेला होणार, पंधरा तारखेला होणार, बारा तारखेला होणार, तर शेतकरी ही स-, सर्वथा चुकीची माहिती आहे. म्हणजेच की चोवीस चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या नंतरच जे की पंचवीस सव्वीस फेब्रुवारी दरम्यान जे की नमो शेतकरीचा सहावा हप्त्याचं वितरण तिथे आता राज्य शासनाच्या माध्यमातून करण्यात येईल. सर्व लाभार्थी जवळपास ब्याण्णव लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे हप्त्यांचं वितरण तिथे होणार शेतकरी. तर हीच एक माहिती महत्त्वाची होती आणि जे कामं मी तुम्हाला व्हिडिओजमध्ये सांगितले नक्कीच ते करून घ्या, नसता तुम्हाला तिथे तुमचे हप्त्याचे पैसे येणार नाही शेतकरी. बऱ्याचदा शेतकऱ्यांना प्रॉब्लेम्स आले होते, म्हणून मी हा व्हिडिओच्या माध्यमातून बार बार हीच माहिती रिपिटेशन करून सांगतो. तर नक्कीच व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करत जा आणि व्हिडिओला पण म्हणजेच की लाईक मात्र नक्कीच करत जा आणि चॅनलवर ते नवीन आले असेल तर पुढील नसलेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया काय नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.